हाय हॅलो नमस्कार, welcome to amruta vlogs. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना गणपती गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. तर आज आम्ही सकाळीच, आमची पंचधातूची मूर्ती असते त्यामुळे आम्ही सकाळीच ती बाहेर नेतो आणि पुन्हा एकदा घरात आणतो. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं स्वागत करत होतो आम्ही आणि आमचा मनूसुद्धा गणपती बाप्पांच्या स्वागताला दारात उभा होता. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या छोट्याशा गणपती बाप्पाचं स्वागत केलं छानपैकी. आणि आमचे बाप्पा आता विराजमान झाले आहेत त्यांच्या जागेवर.
गणपती बाप्पा मोरया.
तर आमच्याकडेही पहिल्यापासूनच अशी छोटीशी पंचधातूची मूर्ती असते, कारण की मातीच्या मूर्तींचं विसर्जन कशा पद्धतीने होतं हे तुम्ही आपण बघतोच आणि पर्यावरणासाठी हानिकारकसुद्धा आहे ते. त्यामुळे आम्ही अशी छानशी सुबक अशी पंचधातूची मूर्ती आणतो. आणि इथे मी सगळी तयारी करून ठेवली होती गणपतीच्या पूजेची आधीच. आणि अशा प्रकारे आम्ही दोघंही छान तयार झालो होतो आणि मग आमची पूजा सुरू झाली. आम्ही इथे मोबाईलवर लावूनच पूजा करत होतो. ते खूप सोपं पडतं आणि व्यवस्थित पूजा करता येते, त्यामुळे आम्ही दरवर्षी तशीच पूजा करतो. तर बाप्पाची छान मनोभावे पूजा केली. तुमच्याकडे कशा प्रकारची मूर्ती असते किंवा तुम्ही गणपतीला काय काय करता, तुमच्याकडच्या काय पद्धती आहेत, तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माझं माहेर कोकणात आहे आणि कोकणातल्या गणपतीच्या गमती जमती किंवा गणपतीमधले जे आठवणीतले दिवस असतात ते खूपच छान असतात. आणि कोकणातला गणपती म्हणजे खूपच जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण कोकणात जी मजा असते गणपतीमध्ये ती मुंबईसारख्या शहरात मिळत नाही. तर मी नक्कीच मिस करते माझ्या माहेरच्या बाप्पाला. पण इथेसुद्धा आमचा हा छोटूसा गणू बाप्पा खूपच क्यूट दिसतोय ना, आणि ह्या कमलासनामुळे तो अधिकच उठून दिसतोय. आणि अशा प्रकारे मला जो जास्वंदीचा छानसा हार मिळालेला तो बाप्पाला घातला होता. आणि आमच्या <laughs> मनूलासुद्धा बाप्पाचं दर्शन घ्यायला आम्ही आणलं होतं, पण मनू कसला राहतोय. मनू फक्त त्या लाईट्सकडे आणि मला दुर्वा मिळत आहेत का हेच बघत होता. मनू वरती चढून दुर्वासुद्धा खातो आमचा बाप्पाच्या समोर ठेवलेल्या. आणि पूजा झाल्यानंतर आम्ही लागलो आमच्या महत्त्वाच्या कामाला, स्वयंपाकघरात. तर जेवणाची सगळी तयारी आणि त्यानंतर मोदकांची तयारी असं सगळं. आणि सण म्हटला की थोडी गडबड होते, थोडा गोंधळ होतो, ते चालूच असतं. तर आमचा मनू मस्त छान इकडे गॅलरीमध्ये झोपाळ्याखाली येऊन बसला होता, कारण कोण ना कोण येत जात होते आणि आमच्या मनूला खूपच भीती वाटते त्यामुळे. तर असं माझं इथे मोदकांचं मोदकाच्या पिठाचं काम पण चालू होतं. सगळी लगबग होती आणि आम्ही दोघी मिळून असं सगळं गणपतीमध्ये करतो. तर आता इथे बघा मोदकांची तयारी झालेली आहे. मोदक करायला बसलो आहे आम्ही. जसे जमतात जसे येतात तसे आम्ही मोदक करतो हळूहळू. तर हा बघा माझा मोदक तयार आहे. कसा झाला आहे मला नक्की सांगा. आणि त्यानंतर दुपारी जेवण वगैरे बनवून झाल्यावर आरती करून घेतली. छान मनोभावे बाप्पाची आरती केली. आरती हा सुद्धा एक कोकणातल्या खूप आपुलकीचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कोकणामध्ये आम्ही सर्वजण शेजारी पाजारी सगळ्यांकडे आरत्या म्हणायला जातो. सगळे ग्रुपने आरत्या म्हणायला जातात आणि ते खूप छान पद्धत आहे तिथली. तर त्यानंतर जेवण झाल्यानंतर मी दुसऱ्या लुकची तयारी केली माझ्या, कारण आम्ही जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार होतो तन्मयच्या आजोळी म्हणजे बदलापूरला. तर आम्ही निघालेलो बदलापूरला जाण्यासाठी. पाऊस होता आणि रस्ते खूपच खराब असल्यामुळे आम्ही ट्रेनने जाण्याचा विचार केलेला. तर आम्ही येऊन पोचलो आहे बदलापूरला. खूप छान वाटते आणि पावसाने खूप मेहरबानी केल्यामुळे खूप बरं वाटत होतं, कारण मी साडी नेसून आले होते आणि अशा पावसात साडी नेसून जाणं म्हणजे खूपच दिव्य होतं. पण पाऊस नाही पडला, त्यामुळे खूपच छान झालं. आणि दरवर्षी आम्ही इथे येतो गणपती बाप्पाला भेटायला. त्यानिमित्ताने सगळ्यांशी भेटणं होतं, सगळे भेटतात आणि छान गेट टुगेदर होतं. तर हा इथला गणपती बाप्पा आहे. खूप छान पद्धतीने आरास केलेली गणपती बाप्पाची.
त्यानंतर आम्हाला परत डोंबिवलीला यायला उशीर झाला, सात वाजून गेले. तर आम्ही हातपाय धुवून वगैरे बाप्पाची आरती करून घेतली, कारण शेजारचे लोकं पण येत होते, त्यामुळे आधी आरती करून घेतली. आणि आरती झाल्यानंतर आमचा आजचा दिवस संपलेला आहे.